माझ्या प्रिय श्रोता बंधू भगिनींनो, आज मी प्रथमच व्हिडिओ करत आहे, त्यामुळे यामध्ये काही कमी जास्त असल्यास म्हणजे सामावून घ्यावं, समजून घ्यावं. कमी जास्त असेल तर समजून घ्यावं आणि त्याबद्दल आपल्या कॉमेंट्स कळवाव्यात, अवश्य कळवाव्यात. तर विषय आहे देवधर्म, अध्यात्म, ईश्वर, प्रकृती, विज्ञान. तर यापैकी आज मी प्रथमतः देवाबद्दल थोडक्यात सांगतो. देव म्हणजे काय हे खूप लोकांना म्हणजे समजत नाही. संस्कृत भाषेमध्ये प्रत्येक शब्दाचा अर्थ वेगवेगळा असतो. उदाहरण, देव, ईश्वर, परमेश्वर, महात्मा, महापुरुष अशा ह्या प्रत्येक शब्दाचा अर्थ वेगवेगळा आहे. तर देव म्हणजे काय हे थोडक्यात, ज्यामध्ये दिव्य गुण असतात त्याला देव असे म्हणतात. उदाहरण, सूर्य, पृथ्वी, झाड, नदी, गाय किंवा मनुष्यामध्ये देखील ज्या माणसामध्ये दिव्य गुण असतील त्याला देव म्हणतात. दुसरं आणखी सांगायचं म्हणजे जो फक्त देतो, त्या बदल्यात काहीही घेत नाही किंवा काही मिळावं याची अपेक्षासुद्धा करत नाही, त्यालाही देव म्हणतात. अशा प्रकारच्या अनेक म्हणजे देवाबद्दलच्या व्याख्या आहेत. याप्रमाणे असे पृथ्वी तलावर भरपूर देव आहेत. प्राण्यामध्ये देव आहेत, मनुष्यामध्ये देव आहेत, पंचमहाभूतामध्ये देव आहेत. असे अनेक प्रकारचे देव असू शकतात, जे की आपण आता मी सांगितल्याप्रमाणे आहे. असं हे थोडक्यात देवाबद्दलचं विश्लेषण आहे. याबद्दल आणखी आपण जास्तीत जास्त नंतर बोलू. धन्यवाद.